व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हमध्ये बघणार आहेत दोन कंपन्या कोणत्या आहेत त्या आणि काही जिल्ह्यासाठीच फक्त या कंपन्या ॲड झालेल्या आहेत या ठिकाणी. तर ते जिल्हे कोणते आहेत हे देखील आपण या लाईव्ह सेक्शनमध्ये बघणार आहे. तुमचा जिल्हा जर कोणता असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यानुसार मी कळवतो तुम्हाला की त्या जिल्ह्यामध्ये नेमकं कोणती कंपनी ॲड होणार आहे आणि कधी कंपनी ती ॲड होणार आहे, हे देखील तुम्हाला त्या कमेंट बॉक्समध्ये सांगितलं जाईल किंवा तुम्हाला लाईव्ह सेक्शनमध्ये देखील सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी दोन जे कंपन्या ज्या आहेत त्या ॲड झालेल्या आहेत. तर यापूर्वी देखील आम्ही कंपन्या भरपूर सांगितल्या होत्या आणि त्यानुसार प्रीमियम सोलर वगैरे अशा कंपन्या ॲड झाल्या होत्या आणि काही तासात किंवा काही मिनिटांमध्ये त्या कंपन्याचा कोटा हा पूर्णपणे भरला गेलेला होता. आणि या कंपन्याचा देखील कोटा दाट भरण्याची शक्यता आहे, कारण भरपूर सारे शेतकरी हे त्या ठिकाणी वेटिंगला लागून राहिलेले आहेत आणि सगळे शेतकरी त्या ठिकाणी वेटिंगवर आहेत आणि कंपनी निवडण्यासाठी देखील ते त्या ठिकाणी वेट करत आहेत. तुम्ही देखील वेट करत असाल तर तुम्हाला देखील या कंपन्याची लिस्ट मी सांगणार आहे, नेमकं कोणत्या कंपन्यात कसं निवड करायची आणि त्या दोन कंपन्याची नावं काय आहेत, तर तुम्हाला देखील ती कंपनी निवडून घ्यायची आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणती कंपनी येणार आहे आणि कोणती कंपनी भारी आहे हे देखील सांगणार आहे. त्या दोन कंपन्यापैकी एक कंपनी तर जुनी आहे आणि त्या ठिकाणी दुसरी एक नवीन आलेली आहे. नवीन कंपनीचं नाव सहज म्हणून आहे आणि जुनी कंपनी आहे ती म्हणजे इकोझन. असे हे दोन कंपन्याची त्या ठिकाणी निवड झालेली आहे आणि दोन कंपन्या आलेल्या आहेत. तर जिल्ह्यानुसार त्या कंपन्यांची त्या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी आहेत, कोणत्या जास्त आहेत, तर काही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी कंपनी दाखवत नाही आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यानुसार मी तुम्हाला सांगेल की त्या जिल्ह्यामध्ये नेमकं कोणती कंपनी येणार आहे आणि कधी येणार आहे, हे देखील मी सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि जसं काही कंपनीची लिस्ट येईल किंवा जसं काही नवीन सोलरचं अपडेट येईल, आम्ही तर त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न देखील करत असतो. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा विचारू शकता, तुमचा काही जिल्हा असेल किंवा तुमचा जो काही असेल किंवा तुमचा जर इतर काही प्रॉब्लेम असेल जर सोलरविषयी तुमचा सोलरचं काय होतं की पेमेंट भरून देखील काही ठिकाणी इन्स्टॉलेशनला लोकं येत नाहीत, जर लाईटमनचा सर्वे वगैरे होत नाही, अशा भरपूर साऱ्या कमेंट किंवा प्रॉब्लेम फेस हे शेतकरी करत आहेत सध्या. तर अशा विषयी आपण नवीन नवीन काही अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा किंवा टाकण्याचा आम्ही प्रयत्न हे करत असतो, कारण नवीन काही अपडेट आलं की शेतकऱ्यापर्यंत लवकर पोहोचावं हीच आमची प्रयत्न असते. तर या ठिकाणी आता दोन कंपन्या आलेल्या आहेत. तर प्रामुख्याने ते त्या ठिकाणी धाराशिव जिल्हा आणि बीड जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये त्या कंपन्या आलेल्या आहेत. इकोझन सोलर म्हणून एक आहे, ती कंपनी देखील नामांकित कंपनी आहे. जुन्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी या कंपनीचे सोलर हे निवड केलेली आहे आणि त्यानुसार त्यांना त्या ठिकाणी भेटलेलं देखील आहे सोलर. आणि
पिवळं टी शर्ट आहे.